मित्र हो, हल्ली जेव्हा पेशंट डॉक्टरांना दाखवायला येतात तेव्हा डॉक्टर त्या पेशंटला प्रश्न विचारतात की तुम्हाला जुना कुठला आजार आहे का? तर बहुतांशी रुग्णांचं उत्तर असतं की हो डॉक्टर, आम्हाला जुना बीपी शुगरचा आजार आहे आणि त्याच्यासाठी खूप दिवसापासून आम्हाला औषध गोळ्या चालू आहेत. यावरून असं लक्षात येतं की या बीपी अर्थात उच्च रक्तदाब, हायपरटेन्शन या आजाराचं प्रमाण दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे. मग तरुण वयात असतील, प्रौढ असतील किंवा वयस्क असतील, स्त्री असतील, पुरुष असतील, सगळ्यांच्या मध्येच या आजाराचं प्रमाण जास्त दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली, आपल्या चुकीच्या खानपानाच्या सवयी असतील, वाढलेल्या व्यसनाचं प्रमाण असेल, वाढलेला मानसिक ताणतणाव असेल, बैठे जीवनशैली असेल, एक दिवसभर एक ठिकाणी बसून राहणं असेल किंवा व्यायामाचा, शारीरिक हालचालीचा अभाव असणं, या सगळ्या कारणांच्या मुळे उच्च रक्तदाब अर्थात हायपरटेन्शन या आजारानं अक्षरशः थैमान घातलेला आहे. मित्र हो, आरोग्यशास्त्रामध्ये या आजाराला सायलेंट किलर असं म्हटलं जातं, कारण या आजाराची लक्षणं बहुतांशी रुग्णांच्या लक्षात येत नाहीत आणि अचानक कुठला तरी जास्तीचा त्रास होतो, नाकातून रक्त येतं, छातीमध्ये धडधड करतं, घाबरल्यासारखं, भीती वाटल्यासारखं होतं, अँझायटी निर्माण होते, घाम येतो, दम लागतो आणि म्हणून पेशंट डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टर सांगतात की तुमचा बीपी वाढलेला आहे आणि तुम्हाला बीपीची गोळी चालू करावी लागेल. काही वेळेला हे पेशंट कुठल्या तरी दुसऱ्या आजारासाठी, क्षुल्लक कारणासाठी दवाखान्यामध्ये जातात, कुठली तरी ऑपरेशन किंवा शस्त्रक्रिया करायची असते, तेव्हा त्यांचा बीपी तपासला तर डॉक्टर सांगतात की बीपी तुमचा खूप वाढलेला आहे. मग पेशंट म्हणतो, डॉक्टर मला तर बीपीचा आजार नाही, त्रास नाही कसलाच, तरी पण बीपी वाढलाय असं कसं काय म्हणता तुम्ही? आणि म्हणूनच मित्रांनो, या आजाराला सायलेंट किलर असं म्हटलं जातं. अचानकपणे बीपी तुमचा कधीच वाढत नाही, ती शरीरामध्ये खूप दिवसापासूनची प्रक्रिया असते, हळूहळू एका एका टप्प्याने तो वाढत असतो. परंतु हा वाढत असताना आपलं शरीर काहीतरी सिग्नल देत असतं, काहीतरी चिन्ह, लक्षणं, वॉर्निंग साईन, अलार्म देत असतं, त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी कुठली लक्षणं तुमच्यामध्ये जर नसतील तर तुम्ही समजून जा की तुम्हाला अजिबात बीपीचा त्रास नाही, तुमचा बीपी एकदम नॉर्मल टकाटक आहे. आणि जर याच्यापैकी कुठलं एखादं जरी लक्षण दिसलं तर तुम्हाला सावध होण्याची गरज आहे. तात्काळ तुम्हाला तुमच्या डॉक्टरांची मदत घेऊन त्यांच्याकडून तपासणी करून औषधोपचार किंवा सल्ला मार्गदर्शन, आहार उपचार करण्याची आवश्यकता आहे, हे तुम्हाला मला सांगायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्कीच तुम्हाला विनंती असेल की हा व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही पुढे पुढे पळवून लक्ष देऊन ऐकला नाही, मुद्दा मुद्दा समजून घेतला नाही तर तुमचा गैरसमज होईल आणि या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होईल. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
मित्र हो, दरवेळी आपल्याला डॉक्टरांकडे जाऊनच बीपी तपासणं शक्य नसतं. काही जणांकडे पैसे नसतात, काही जणांचे डॉक्टर लांब असतात, काही जणांना डॉक्टरांकडे जाण्याची भीतीच वाटते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये सांगितलेली चिन्ह लक्षणं जर तुमच्यामध्ये दिसून येत असतील तर तुम्हाला तात्काळ डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. हे तुमच्या सहज लक्षात येईल आणि तुम्ही तुमचं दुखणं, तुम्ही तुमचा वाढलेला बीपी अंगावर काढणार नाहीत आणि त्याचा दुष्परिणाम म्हणून तुमच्या शरीराचं, किडनीचं, डोळ्याचं, हृदयाचं, मेंदूचं नुकसान होणार नाही याची मला खात्री आहे आणि म्हणूनच मी या आजच्या या व्हिडिओचा अट्टहास करतोय. मित्र हो, बीपी म्हणजे नेमकं काय तर ब्लड प्रेशर, ज्याला आपण रक्तदाब असं म्हणतो. याची साधी सरळ व्याख्या आहे, रक्तवाहिन्यांच्या मधून वाहणाऱ्या रक्तानं रक्तवाहिनीच्या आतल्या भिंतीवर टाकलेला दाब म्हणजेच रक्तदाब असतो. आता हा नॉर्मल रक्तदाब किती असतो तर प्रौढ पुरुषांच्या मध्ये किंवा स्त्रियांच्या मध्ये हा नॉर्मल रक्तदाब हा वरचा म्हणजे सिस्टॉलिक बीपी ज्याला आपण म्हणतो तो 120 mm of Hg असला पाहिजे आणि खालचा बीपी ज्याला आपण डायस्टॉलिक बीपी असं म्हणतो तो 80 mm of Hg असला पाहिजे. जर समजा तुम्ही डॉक्टरांकडून वारंवार तपासणी केली, 4-5 वेळा तपासणी केली दिवसाच्या वेगवेगळ्या वेळेला आणि तुमचा बीपी 130 140च्या वर असेल वरचा बीपी आणि खालचा बीपी 90 100च्या वर असेल तर अशा वेळी तुम्हाला जागरूक होण्याची अत्यंत गरज आहे. बहुतांश वेळेला 140 90 जर बीपी असेल तुमचा तर तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये बदल करा, आहार विहारामध्ये बदल करा, मिठाचं प्रमाण कमी करा, शारीरिक हालचाली ठेवा, ताणतणावापासून दूर राहा. असं केल्यानं तुमचा हा 140 90चा बीपी जो आहे तो कमी होऊ शकतो कुठल्याही औषध गोळीशिवाय. मात्र तुमच्या डॉक्टरांचा सल्ला तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं आहे. बरेच रुग्ण जेव्हा डॉक्टरांकडे जातात अशा प्रकारे बीपीची त्यांची रिडिंग घेतली जाते, ॲव्हरेज रिडिंग घेतली जाते आणि तेव्हा त्यांना गोळी चालू केली जाते आणि परत ते तपासायला जातात डॉक्टरांकडे. डॉक्टर म्हणतात की बीपी तुमचा आता नॉर्मल झालेला आहे, परंतु या पेशंटचा गैरसमज होतो आणि तो म्हणतो की आता बीपी माझा नॉर्मल झालाय तर मी माझी औषध गोळ्या बंद करेल, तर असं अजिबात नाही. मित्रांनो, तुमचा बीपी नॉर्मल कशामुळे आहे तर तुम्ही औषध गोळ्या घेत आहात म्हणून नॉर्मल आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय बीपीची गोळी बंद करण्याची चूक बरेच जण करतात, त्याचा पश्चाताप, त्याचा धोका त्यांना पुढच्या काळामध्ये होण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रामाणिकपणे तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, तुमच्या आहार विहारामध्ये बदल करा, तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करा, नक्कीच तुमची बीपीची गोळी डॉक्टरांच्या सल्ल्यानं कमी होऊ शकते किंवा त्याची पॉवर देखील कमी करता येऊ शकते, हे मात्र ध्यानात ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या शरीराचा बीपी कधीही स्थिर नसतो, तो कमी जास्त होऊ शकतो. दिवसभरातील वेगवेगळ्या वेळेला तुमचा बीपी वेगवेगळा असू शकतो. तुमच्या कामाचं स्वरूप कसं आहे, तुमची शरीरयष्टी कशी आहे, तुम्हाला मानसिक ताणतणाव किती आहे, तुमचा आहार कशा पद्धतीचा आहे, तुम्हाला शारीरिक कष्ट आहे का, या सगळ्या गोष्टी या ठरवतात की तुमचा बीपी किती असावा, तो कमी असावा का जास्त असावा का अजून नॉर्मल असावा. तुमच्या पाण्याचं प्रमाण किती आहे हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. आहारामध्ये मिठाचं प्रमाण किती आहे हे देखील महत्वाचं आहे. या सगळ्या गोष्टीवरून ठरलं जातं की आपला बीपी किती असावा. मित्र हो, बऱ्याच जणांच्या घरामध्ये बीपी तपासायची इलेक्ट्रॉनिक मशीन असते, परंतु बहुतांश वेळेला ही इलेक्ट्रॉनिक मशीन धोका देते. याच्यामधल्या ज्या रिडिंग असतात त्याच्यामध्ये एरर येऊ शकतो, त्याच्यामध्ये फॉल्ट, चुकीचे निर्णय देऊ शकते.
आणि अशा वेळी आपली गफलत होऊन बसते आणि आपण पूर्णपणे त्या इलेक्ट्रॉनिक बीपी मशीनवरती अवलंबून राहिल्यानं धोका होऊ शकतो. त्यामुळं कधीतरी एकदा डॉक्टरांच्या जवळच्या डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही आवर्जून त्या मर्क्युरी बीपी ॲपरेटस जे असतं, ज्याला आपण स्पिग्मोमॅनोमीटर असं म्हणतो, मॅन्युअल बीपी चेकिंग ज्याला आपण म्हणतो, तर ते तुम्ही चेक करणं अत्यंत गरजेचं असतं. आणि जर तुमची ती रिडिंग नॉर्मल असेल तर तुम्हाला बिनधास्त राहता देखील येतं. तर मित्र हो, उच्च रक्तदाबाचे देखील प्रकार आहेत. जर तुमचा बीपी 140/90 सुरुवातीला असेल तर तुम्ही प्री हायपरटेन्सिव्ह आहात, तुम्हाला बीपी किंवा उच्च रक्तदाबाची सुरुवात आहे असं म्हटलं जातं, जी लाईफस्टाईलनं मॅनेज करता येऊ शकते कुठल्याही औषध गोळीशिवाय. जेव्हा तुमचा बीपी सातत्यानं 140, 160, 80, 180 आणि खालचा बीपी हा 100, 110, 120च्या वर राहतो, तेव्हा मात्र तुम्ही कम्प्लीट हायपरटेन्सिव्ह आहात. कंटिन्युअसली तुमचा हा बीपी असा राहत असेल तर त्याला आपण मॅलिग्नंट हायपरटेन्शन असं म्हणतो. इथं मात्र तुम्हाला औषधोपचारावरच अवलंबून राहावं लागतं, अन्यथा काहीतरी गफलत होऊ शकते. अजून एक प्रकार आहे, काही रुग्णांच्या मध्ये डॉक्टरांकडे गेल्यानंतर, डॉक्टरांना बघितल्यानंतर, डॉक्टरांच्या टेबलवर बीपी तपासण्यासाठी झोपल्यानंतर त्यांचा बीपी अचानकपणे वाढतो. दवाखान्याचं नाव काढलं, डॉक्टरांचं नाव काढलं की त्यांचा बीपी अचानकपणे वाढतो, ज्याला आपण व्हाईट कोट हायपरटेन्शन असं म्हणतो. व्हाईट कोट म्हणजे ॲप्रॉन, डॉक्टर जे ॲप्रॉन घालतात ते बघितल्यानंतर किंवा डॉक्टरांना बघितल्यानंतर जेव्हा बीपी वाढतो त्याला आपण व्हाईट कोट हायपरटेन्शन असं म्हणतो. अशा वेळी देखील त्याला लगेच औषध उपचार चालू करायची गरज नसते. त्याचा थोडीशी काउन्सिलिंग, त्याला समजून सांगणं किंवा त्याच्या मनातली बीपीच्या बद्दल, हृदयविकाराच्या बद्दलची जी भीती आहे ती काढून टाकणं त्या डॉक्टरांचं काम आहे. नक्कीच त्याला ह्या आजारामध्ये देखील आराम मिळू शकतो. परंतु काही रुग्णांच्या मध्ये काय असतं की बीपी तर फुल वाढलेला असतो, परंतु लक्षणं काही त्यांच्या लक्षात येत नाहीत, ज्याला आपण इसेन्शियल हायपरटेन्शन असं म्हणतो. आणि म्हणूनच आता मी जी लक्षणं सांगणार आहेत, ज्या वॉर्निंग साईन्स सांगणार आहे, जे आपलं शरीर बीपी वाढत असताना देत असतं, त्याच्याकडे तुम्ही जर नीट बारकाईने लक्ष दिलं, स्वतःचं निरीक्षण केलं, सेल्फ ऑब्झर्वेशन जर केलं, त्यानंतर जर तुमच्या लक्षात आलं की याच्यापैकी आपल्यामध्ये कुठलीच वॉर्निंग साईन किंवा लक्षण नाही, तर तुम्ही बिंदास राहा, तुम्हाला कुठल्याही औषधोपचाराची किंवा कशाची गरज नाही. परंतु त्याच्यातलं एखादं जरी लक्षण दिसलं तर तुम्ही मात्र डॉक्टरांची मदत आपल्या घेतली पाहिजे. सगळ्यात पहिलं आणि महत्वाचं लक्षण आहे ते म्हणजे अस्वस्थ होणं, बेचैन होणं, कुठल्याही कारणाशिवाय. तुम्हाला काही मानसिक त्रास नाही, कुठली तरी गडबड झालेली नाही, कुठलाही टेन्शन नाही, आर्थिक अडचण नाही, कुणी त्रास दिलेला नाही, काही नाही, तरी सुद्धा तुम्हाला अचानकपणे बेचैन वाटायला लागतं, अस्वस्थ वाटायला लागतं, इकडून तिकडे फिरत राहता, एक जागी बसून वाटत नाही, कुठल्याही कामामध्ये तुमचं मन लागत नाही, कुठलंही काम करावंसं वाटत नाही, तर हे देखील एक महत्वाचं लक्षण असू शकतं. दुसरं महत्वाचं लक्षण आहे डोळ्याला अधूनमधून अंधारी येणं, घेरी येणं, फिरल्यासारखं वाटणं, गोल फिरल्यासारखं आपल्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो फिरल्यासारखा वाटतो. उठून उभा राहताना किंवा अंग बदलल्यानंतर सुद्धा आपल्याला घेरी येते. तुम्हाला अशक्तपणा नाही, तुमचं जेवण चांगलं झालंय, तुमची झोप चांगली झाली, तरी सुद्धा तुम्हाला चक्कर आल्यासारखे वाटत असेल तर हे बीपी वाढल्याचं लक्षण असू शकतं. तिसरं लक्षण आहे विनाकारण चिडचिड होणं, विनाकारण कोणाचा तरी अति जास्त प्रमाणामध्ये राग येणं, आक्रमक होणं, सतत मोठ्याने रागाने बोलणं. तुम्हाला कोणी त्रास दिलेला नाही, तुम्हाला कोणी बोललेलं नाही, अपमान केलेला नाही, कसलाच काही संबंध नाही, तरी सुद्धा तुम्हाला चिडचिड होत असेल, जास्तीचा राग येत असेल तर समजून जा तुमचा बीपी वाढलेला असू शकतो. चौथं लक्षण आहे मोठ्या आवाजात बोलणं. एरवी शांत बोलणारा माणूस अचानकपणे मोठ्या आवाजात बोलायला लागतो. याचं एक साधं उदाहरण तुम्हाला मी सांगतो. जेव्हा एखादा व्यक्ती दारू पितो, मद्यप्राशन करतो, कुठली का असेल ना, देसी असेल, ओसी असेल, ब्रँडेड बियर वाईन असेल, तर त्याचा बीपी तेव्हा वाढतो. आणि तुम्ही लक्ष करा, जेव्हा व्यक्ती दारू पितो तेव्हा तो खूप मोठ्या आवाजामध्ये बोलतो. दारूचा असर संपला की तो एकदम बारीक बोलतो किंवा बोलतच नाही अजिबात. कारण त्याचं असं आहे की दारू मध्ये असणारे जे अल्कोहोल आहे ते अल्कोहोल खूप मोठ्या प्रमाणामध्ये रक्तवाहिन्यामधला दाब वाढवतं, रक्तदाब वाढवतं. परिणामी त्या व्यक्तीचा आवाज खूप मोठा वरचढ येतो, हाय पिच म्हणतो आपण त्याला. आपण मोठ्या वरच्या लेवलमध्ये तो बोलायला लागतो, खूप मोठ्याने शिव्या द्यायला लागतो. यावरून आपल्या लक्षात येतं की बीपी वाढल्यानंतर आपली जी टोनिंग आहे, आवाजाचा जो उंची आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, तो व्यक्ती मोठ्याने बोलतो. पाचवं लक्षण आहे ऐकू कमी येणं. एरवी चांगलं ऐकू येणारा व्यक्ती अचानकपणे ऐकू कमी यायला लागतं, सारखं आ आ म्हणायला लागतो, कुठल्याही गोष्टीमध्ये त्याचं कॉन्सन्ट्रेशन राहत नाही, लक्ष केंद्रितपणा कमी होतो आणि ऐकण्याची क्षमता त्याची कमी होते. असं असेल तर तुम्ही लवकर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. सहावं लक्षण आहे डोळ्यासमोर चमकणं, डोळ्यासमोर काळी वर्तुळ येणं किंवा लाईट लागल्यासारखं डोळ्यासमोर येणं, डोळे उघडे असताना किंवा डोळे बंद केल्यानंतर सुद्धा, हे देखील उच्च रक्तदाबाचं लक्षण आहे. किंवा जेव्हा बीपी वाढतो तेव्हा डोळ्यातील रक्तवाहिन्या त्यांच्यावर जास्तीचा दाब येतो आणि तिथं कुठेतरी गडबड होऊन तुमच्या डोळ्यामध्ये चमकायला लागतं. सातवं लक्षण आहे छातीमध्ये अचानकपणे धडधड करणं. तुम्हाला भीती वाटलेली नाही, तुम्हाला कोणी बोललेलं नाही, तुम्ही पळला नाही, एक जागी निवांत बसलेला आहात, झोपलेला आहात, कसलंच काही नाही, अचानकपणे तुमच्या छातीमध्ये धडधड करायला लागतं. तुमच्या नाडीचे ठोके तुम्हाला धडधड जाणवायला लागतात. तुम्ही शेजारच्या तुमच्या घरातल्या लोकांना सुद्धा सांगता की इथं माझ्या हात ठेव, कसं धडधड करायला लागले बघ, तर हे देखील एक महत्वाचं लक्षण असू शकतं. आठवं लक्षण आहे कुठलंही कारण नसताना विनाकारण भीती वाटणं किंवा असुरक्षित वाटणं. सतत काहीतरी अनामिक भीती मनामध्ये असते, कशाची भीती वाटायली कळतच नाही, पण काहीतरी गडबड आहे, काहीतरी भीती वाटायली हे पेशंटला जाणवतं आणि तेव्हा समजून जायचं की बीपी वाढलेला असू शकतो. नववं लक्षण आहे हातपाय थरथर कापणं, अचानक हातापायाला कंप सुटणं. तुमचं वय झालेलं नाही, तुम्ही तंदुरुस्त आहात, जेवण चांगलं झाले, तर झोप चांगली झाली, अशक्तपणा नाही किंवा अजून कुठलंच कारण नाही, तरी पण तुमच्या हातापायाला असा बारीक कंप येतो आणि मग अशा वेळी देखील तुमचा बीपी वाढलेला असू शकतो. दहावं लक्षण आहे सतत डोकं दुखतं. सर्दी झालेली नाही, इतर कुठला मायग्रेनचा आजार नाही, पित्त झालेलं नाही, तरी सुद्धा तुमचं डोकं दुखतं, ठणठण करतं, डोकं जड पडतं. अशा वेळी देखील समजून जा की तुमचा बीपी वाढलेला असू शकतो. कारण उच्च रक्तदाब जेव्हा होतो तेव्हा मेंदूमधला, डोक्यातला देखील रक्तवाहिन्या ह्या जास्तीच्या प्रेशरनं रक्त पाठवायला लागतात आणि त्यामुळं तिथं डोकेदुखी निर्माण होते. आणि बहुतांश वेळेला रुग्ण काय करतात की डोकेदुखीची पेनकिलरची गोळी घेतात आणि तात्पुरती डोकेदुखी त्यांची कमी होते, पुन्हा ती चालू होते आणि असं केल्यानं त्यांचा बीपीचं निदानच होत नाही. अचानकपणे काहीतरी गडबड होऊन बसते, कुठेतरी मेंदूमध्ये रक्तस्राव होतो किंवा नाकामधून रक्त यायला लागतं आणि गडबड होऊन बसते. डोकं दुखत असेल तर आवर्जून तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, तिथं बीपी तपासून घेणं गरजेचं आहे.
चांगला असेल तर बिनधास्त राहा, नसेल तर त्याच्यासाठी काही औषध उपचार, सल्ला, मार्गदर्शन तुमच्या डॉक्टरांचं घेणं अत्यंत गरजेचं आहे. 11वं लक्षण आहे, थोडं जरी चाललं तरी लगेचच दम लागतो, धाप लागते. बाकीचे लोक सुद्धा आपल्या बरोबर चलत असतात, पायऱ्या चढत असतात, सपाट पृष्ठभागावर चलत असतात, बाकीच्यांना दम लागत नाही पण आपल्यालाच दम लागतो. अशा वेळी देखील तुमचा बीपी वाढलेला असू शकतो. आणि 12वं महत्वाचं लक्षण आहे ते म्हणजे नाकामधून अचानकपणे रक्त येणं. उन्हाळा नाही, नाकाला मार लागलेला नाही, अजून काही नाही, वारंवार तुमच्या नाकातून कधीच रक्त येत नाही, पण अचानक ह्या वेळेसच नाकातून रक्त आलंय तर तुम्ही समजून जा की तुमचा बीपी वाढलेला असू शकतो. कारण बीपी वाढल्यानंतर नाकातून रक्त येणे हे एक महत्वाचं लक्षण मानलं जातं बीपी वाढल्याचं. त्यामुळे ही सगळी लक्षणं बारकाईनं ऐका, जर ऐकली नसतील तर परत एकदा रिपीट ऐका आणि ती लक्षात ठेवा आणि स्वतःमध्ये ती आहेत का हे दरवेळी तपासून पहा. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःचं शरीर काय सिग्नल देतंय, काय करतंय हे जर आपण लक्ष दिलं तर कुठलाही आजार आपल्या सहज लक्षात येऊ शकतो. आपण सहज लवकरात लवकर डॉक्टरांकडे जाऊन त्याच्यावरती त्याचं निदान करू शकतो. उपचार वेळेवर घेतले तर तो आजार आपला बळावत नाही, त्या आजारामुळे आपल्या शरीराचं जे नुकसान होणार आहे ते अजिबात होत नाही. त्यामुळेच हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरणार आहे याची मला खात्री आहे. तर नक्कीच मित्र हो, याच्यापैकी कुठलं लक्षण तुमच्यामध्ये आढळून येत असेल, लक्षात येत असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला, मार्गदर्शन, उपचार आवर्जून घ्या. अंगावर अजिबात काढू नका, कारण स्टिच 9 सेव्ह 9 म्हणजेच वेळीच घेतलेला एक टाका हा पुढचे 9 टाके वाचवतो, आपला वेळ वाचवतो, दोरा वाचवतो, पैसा वाचवतो आणि मानसिक शारीरिक त्रास जो होणार आहे तो देखील वाचवतो आणि आपल्या आरोग्याला चांगला त्याचा फायदा होतो. म्हणूनच तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं आवर्जून कळवा. या उपरही तुमच्या काही शंका बीपीच्या संबंधित असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, आम्ही त्याची प्रामाणिक उत्तरं किंवा त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या मित्र नातेवाईकांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या बीपी अर्थात उच्च रक्तदाब, हायपरटेन्शन या आजाराचं घरच्या घरी निदान करता येईल आणि लवकरात लवकर त्यांना उपचार करता येतील. त्यांना देखील आरोग्य चांगलं लाभण्यासाठी फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर आम्हाला अजून चांगले व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.